नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून NSDLचा अपकमिंग IPO याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सविस्तर माहिती म्हणजे काय की याची प्राइस बँड काय आहे, याचं सबस्क्रिप्शन कधी चालू होणार आहे, ॲलोकेशन कधी होणार आहे, ओके, आणि लिस्टिंग कधी होणार आहे. त्याचबरोबर रेड हेरिंग प्रॉस्पेक्ट आहे त्याला थोडंसं जाणून घेणार आहोत. तर ही माहिती काय आहे आपण जाणून घेऊयात. चला, NSDLच्या IPOचं सबस्क्रिप्शन 30 जुलैला चालू होत आहे. ओके, म्हणजे 30 जुलैपासून तुम्ही काय करू शकता, ॲप्लिकेशन भरायला सुरुवात करू शकता. आणि याची समाप्त डेट म्हणजे एंड डेट काय आहे तर 1 ऑगस्ट आहे. म्हणजे 30 जुलै ते 1 ऑगस्टच्या मध्ये तुम्ही काय करू शकता, ॲप्लिकेशनसाठी आवेदन करू शकता. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. आता ॲप्लिकेशन भरल्याच्या नंतर ओके, त्याची ॲलोकेशन डेट येते. आता ॲलोकेशन डेट काय आहे तर लक्षात घ्या की कसं असतं की ज्या वेळेला ओव्हर सबस्क्रायबर होतं, ओके, म्हणजे समजा त्यांना जर 1 करोडचा IPO काढायचा असेल आणि 2 करोडचे जर तिथे हे आले, ॲप्लिकेशन आले, तर काय झालं, ओव्हर सबस्क्रायबर झालं ते. मग अशा वेळेला काय केलं जातं, लॉटरी सिस्टमनं ते अलोकेशन केलं जातं. फॉर एक्झाम्पल म्हाडाचा पहा की म्हाडासाठी बरेच जण फॉर्म भरतात, घरं असतात 1000 आणि फॉर्म आलेले असतात 4000. आता 4000 फॉर्म आलेले आहेत म्हणून 4000 लोकांना तो घराची लॉटरी निघते का? नाही निघत. तर त्याच्यासाठी काय केलं जातं की एक लॉटरी काढली जाते आणि त्या लॉटरीमध्ये फक्त 1000 लोकांना ती लॉटरी लागते. ओके, तसंच या IPOमध्ये सुद्धा असतं, ज्यावेळेला ओव्हर सबस्क्रिप्शन होतं त्यावेळेला. ओके, तर याची लॉटरी लागली की नाही या IPOची आपल्याला कधी कळणार, अलोकेशन डेटला कळणार. अलोकेशन डेट कधी आहे तर लक्षात ठेवा, अलोकेशन डेट 4 ऑगस्टला असणार आहे. म्हणजे 1 ऑगस्टला काय होणार आहे, तुमचं सबस्क्रिप्शन करण्याची एंड असणार आहे. त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी आपल्याला समजणार की आपल्याला NSDLचा IPO लागलाय की नाही. ओके, त्याच्यानंतर लक्षात ठेवा, एकदा अलोकेशन झालं, तुम्हाला समजलं की तुम्हाला IPO लागलेला आहे किंवा तुम्हाला IPO लागलेला नाही. ओके, लागलेला असेल तर त्याची एक लिस्टिंग डेट येते. लिस्टिंग डेट येते म्हणजे काय होतं तर त्या दिवशी तो IPO एक्सचेंजवरती लिस्ट होतो. ओके, म्हणजे तिथे शेअर स्वरूपात तो ट्रेड करायला सुरुवात करतो. तर ती लिस्टिंग डेट काय आहे तर लिस्टिंग डेट येते 6 ऑगस्ट 2025. ओके, तर अशा प्रकारे ही IPOचं टाइम टेबल असणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण काम करूया, या IPOची प्राइस बँड वगैरे काय आहे याच्यावरती थोडासा फोकस करूया. ओके, चला, आता याची जी प्राइस बँड आहे, ओके, प्राइसचा जो बँड दिलेला आहे तो काय आहे लक्षात घ्या, 760 रुपये ते 800, म्हणजे 40 रुपयाचा मध्ये गॅप आहे. त्या 40 रुपयाच्या गॅपमध्ये तुम्हाला ते आवेदन करायचं असतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, यातला असा सिंगल शेअर तुम्ही आवेदन नाही करू शकत. याच्यासाठी काय करावं लागतं, एक ठराविक लॉट साईज दिलेली असते त्यांनी. तर या NSDL साठी जी लॉट साईज आलेली आहे ती कितीची आहे, 18ची लॉट साईज आहे. कितीची आहे, 18ची लॉट साईज आहे. अंदाजे एक लॉट खरेदी करण्यासाठी तुम्हाला अंदाजे रक्कम जवळजवळ 14,400 रुपये लागणार आहे. ही गोष्ट एक तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेला एखादा IPO येतो, ओके, म्हणजे IPOला काय बोललं जातं, इनिशियल पब्लिक ऑफरिंग. ओके, तर IPO खरेदी करतो त्यावेळेला काय होतं की आपले जे पैसे असतात ते त्या कंपनीला जातात बिझनेस ग्रो करण्यासाठी, बरोबर.
आणि त्याच्यानंतर काय होतं की त्या कंपनीचे शेअर्स आपल्याला मिळतात. परंतु या ठिकाणी तसं होणार नाही. या ठिकाणी लक्षात ठेवा की काय होणार आहे की हे कंपनीला पैसे डायरेक्ट जाणार नाहीत, कारण कंपनीमध्ये या NSDL मध्ये ऑलरेडी जे इन्व्हेस्टर आहेत, ओके, त्या इन्व्हेस्टरला त्यांचे शेअर्स विकायचे आहेत. ओके, आणि ते शेअर्स काय करायचे आहेत की ह्या रिटेल कस्टमरला द्यायचे आहेत NSDL ला, त्यासाठी हा IPO आणलेला आहे. ओके, म्हणजे हे तुम्ही जे काही पैसे इन्व्हेस्टमेंट कराल ते त्या डायरेक्ट कंपनीला नाहीच जाणार, तर हे कोणाला जाणार आहेत? जे शेअर्स विकणार आहेत त्यांना जाणार आहेत. तर हे शेअर्स विकणारे कोण आहेत? म्हणजे प्रमुख कंपन्यांची मी नावं घेतो. IDBI bank आहे, NSE आहे, ओके, SBI आहे, HDFC bank आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे. ओके, तर हे काय करणार आहेत की त्यांच्याकडे जी NSDLची होल्डिंग आहे ती थोडीफार खाली करणार आहेत किंवा त्यांना ती विक्री करायची. ओके, त्याच्यासाठी हा IPO आणलेला आहे. म्हणजे तुम्ही या IPO मार्फत जो काही पैसा टाकणार आहे तो पैसा त्यांना जाणार आहे आणि त्यांच्याकडचे शेअर्स तुम्हाला भेटणार आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता इथे एक बेनिफिट लक्षात घ्या की ग्रे मार्केटच्या प्राइसनुसार जवळजवळ हा जो IPO आहे तो आपल्याला 20 ते 25% स्वस्त मिळतोय. ओके, ही एक गोष्ट आपल्याला फायद्याची आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला एखाद्या कंपनीच्या IPO मध्ये, ओके, आपण अप्लाय करतो त्यावेळेला आपल्याला बेसिक रेड हेरिंग प्रोसेस तरी माहीत असणं गरजेचं असतं. रेड हेरिंग प्रोसेसमध्ये काय असतं की कंपनीची बॅलन्स शीट असते, त्याचं प्रॉफिटेबल असतं किंवा या सर्व गोष्टींचा विचार केला जातो, ती रेड हेरिंग प्रोसेस असते. आपण अति डीपली नाही जाणार, पण काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याला आपण हात टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर रेड हेरिंग प्रोसेस काय आहे थोडक्यात पाहूया आपण. चला, आता पहिला मुद्दा आपला असा आहे रेड हेरिंग प्रोसेसमधला आणि महत्त्वाचा मुद्दा की एखादी कंपनीची रेड हेरिंग प्रोसेस आपण रीड करतोय तर त्याच्यात आपल्याला त्या कंपनीचा बॅकग्राऊंड माहीत असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे बेसिकली ती कंपनी काय करते. आता NSDL काय करते लक्षात घ्या. तर NSDL काय करत असते, शेअर जे असतात तुमचे, ओके, ते डिमॅट स्वरूपात, डिजिटल स्वरूपात सांभाळण्याचं काम करत असते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, किंवा त्या शेअर्सला डिमॅट स्वरूपात सेवा देण्याचं काम ही NSDL करत असते. ओके, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, ट्रेडिंगसाठी क्लायंट अकाउंट उघडण्याची सुविधा ही NSDL करत असते. त्याचबरोबर तुमचे म्युच्युअल फंड झाले, बॉन्ड झाले, डिबेंचर झाले इत्यादींची डिजिटल देखरेख, ओके, करण्याचं काम ही NSDL करत असते. म्हणजे एक प्रकारे लक्षात ठेवा की शेअर मार्केटमध्ये सुरक्षा आणि ट्रान्सपरन्सी, ओके, याला कुठे ना कुठेतरी विश्वास देण्याचं काम हे NSDL कडून केलं जातं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की NSDLच्या IPO मध्ये अप्लाय का करावं. ओके, तर याच्यावरती थोडीशी आपण नजर टाकूया. चला, NSDLच्या IPO मध्ये आपल्याला गुंतवणूक का करावी या मुद्द्यावरती जर विचार करायला गेलो तर लक्षात ठेवा की कोरोना काळापासून जर आपण विचार केला, ओके, तर डिमॅट ट्रेडिंग अकाउंट ओपन होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे. ओके, जेवढे डिमॅट ट्रेडिंग अकाउंट ओपन होत जाणार तेवढं काय होणार आहे, या कंपन्यांना प्रॉफिट येणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की NSDL मध्ये सरकारी कंपन्या किंवा मोठे गुंतवणूकदार आहेत यांचा खूप मोठा विश्वास आहे. ओके, तिसरी गोष्ट लक्षात ठेवा की याला मोठासा कॉम्पिटिटर मार्केटमध्ये नाही, कारण एखादं बिस्किट जरी पाहिलं तर बिस्किटच्या 10-15 कंपन्या भेटतील. पेंटची कंपनी पाहिली, कलरची कंपनी, तर त्याला 10-15 कंपन्या भेटतील. इलेक्ट्रॉनिकची कंपनी पाहिली तर त्याला 10-15 कॉम्पिटिटर मिळतात. परंतु या NSDLला असा मोठा कॉम्पिटिटर किंवा अनेक कॉम्पिटिटर नाहीत, फक्त एक कॉम्पिटिटर आहे, तो म्हणजे कोण आहे? CDSL आहे. ओके, आणि हा CDSL आहे तो ऑलरेडी लिस्टिंग आहे. ओके, आणि तो चांगल्या प्रकारे वर्क करतोय. आणि NSDL पण आहे, पण NSDLचं काय आहे की NSDL दिवसेंदिवस प्रॉफिटेबल येत चाललेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे वर्क करतोय. त्याच्यामुळे या IPOमध्ये आपल्याला अप्लाय करायला काय हरकत नाही. जर दोघांच्या मधली जर स्पर्धा पाहिली आपण NSDL किंवा CDSLमध्ये, तर CDSL थोडासा स्ट्रॉंग आहे, लक्षात घ्या, NSDLपेक्षा. कारण CDSLनं जर मार्केट कॅप घेतलेला आहे, म्हणजे दोघांच्या स्पर्धामधला, तो जवळजवळ CDSLचा 57% आहे आणि NSDLचा येतोय तो जवळजवळ 43%चा आहे. ओके, तर या दोघांच्या मध्ये स्पर्धा चालते. ओके, त्याच्यामुळे हा IPOला अप्लाय करायला काही हरकत नाही, मला एक असं माझं प्राथमिक मत आहे. बाकी अजून तुम्ही याच्याबद्दल डिटेल माहिती काढून त्याच्यावरती विचार करून तुम्ही या IPOला अप्लाय करू शकता आणि त्याच्यात सबस्क्रिप्शन करून तुम्ही तो IPOद्वारे त्या कंपनीचे शेअर मिळवू शकता. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.